कोण घेणार आहे तू? गाड्या टायमिंग टायमिंग सांगतो.
बरंच म्हणतात टाईट झाला हॅमस्ट्रिंग नाही का, म्हणून कमी केली.
गाड्या तुटले गाड्या.
तीन राऊंड पर्यंत ऑल आउट पाहिजे मला.
बेल्ट तुटलेला आहे.
तीन राऊंड मारण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, तिसऱ्यालाच फाटते, एक वेळ चौथ्याला फाटत नाही पण तिसऱ्या राऊंडला फाटते. काय, त्यामुळे स्पेस एकच डोक्यात ठेवा, अंदाजे पळायचं नाही. स्पेस एकसारखा ठेवाय बघा. तुमच्या तुमच्या डोक्याने पळा, नाही तर तुम्ही काय करताल, पुढचं चांगलं आहे म्हणून त्याच्या हिशोबाने पळताल. कसं असतं तिकडं कोण नसतं तुम्हाला माहिती ना. स्पेसर तुमचा ट्रुप चांगला असता तर चांगला असतं तर मग नाही टायमिंगला सुधरेल. जर ट्रुपच चांगला नसेल तर तुम्ही लीड केला असून पण उपयोग नाही. त्यामुळं पाच अकरा पडण्यापेक्षा पाच एकोणतीस कधी बी चांगलं. त्यामुळे साडेपाचच टार्गेट ठेवा. काय आणि विशेष म्हणजे जे पण चार पाचच्या आतमध्ये मारचाल त्यांचं शंभर टक्के साडेपाचच्या आतमध्ये येणार. त्यामुळं चार पाचची लेवल करायची बघा. एक वीसच्या आतमध्ये म्हणजे चार पाच मध्ये येणार म्हणजे नाही काय, ते शक्यता आहे की पाच पस्तीस पर्यंत तरी जाईल. आता जर चार पाच पर्यंत जर तुमचं नियोजन झालं तर मग नंतर नाही का चांगलं टायमिंग येईल. म्हणजे पाच पंधरा पाच वीस आउट ऑफ नाही पडलं तरी चालेल आपल्याला. दोन इव्हेंट आपल्याला वाढायचे, आउट ऑफच्या आधी लागलं तर दोन इव्हेंट कमी होतात. त्यापेक्षा आपलं साडेपाच टार्गेट ठेवायचं कधी बी. आउट ऑफ असं ठेवू नका. ज्यांना ज्यांना सांगितलं आउट ऑफ त्यांनी मारलं तरी चालेल नाही का. चला या.
होय जरा सर.
स्पेस हलवून देऊ नका. एकदा लावली ना बरे टार्गेट ठेवा. स्पेस हल्ला नाही पाहिजे. एकसारखा कुठला तरी एक स्पेस ठेवा. ओके. आणि ऑल आउट पाहिजे मला. टाइमपास म्हणून पळू नका, नाहीतर ही डोक्यात आणणार की दुसऱ्या राऊंडला तिसरा मारायचा आहे का नाही.
ऑल आउट.
तुमचं काय करताय, इथं आलं की दुसऱ्या राऊंडला काय करताय, इकडे तिकडे बघताय थांबू का. त्याच्यामुळे पाच सहा सेकंद नाही का वाढतात. त्यापेक्षा आपलं पाच सहा सेकंद कसं आत येईल टार्गेट ठेवायचं. तीन राऊंड पर्यंत एकदा बी डोक्यात आणायचं नाही की मला सोडायचं. ओके. चांगली मारायची, शेवटपर्यंत खेचत राहायचं. चला गो. अरे बाहेर न पळा, बाहेर न, आत न पळ नका.
घरात चप्पल घालून पळायचे का बाबा बाबा?
कुठला अभ्या? हा मला शेवटला पळतो.
शिव्याला पळाव दे ती.
लाग लागून राहील काय. हा तेच की त्याला म्हणलं नको ओढू.
शिव्याला लागून राहील.
ए व्हिडिओ मध्ये व्हिडिओ चालू आहे, काय बोलतात बिलतात मागच्या वेळेस. पुढे पुढे एक पाच लागला तुझा.
ए, तू कार नाही पळला? तुम्ही का नाही पळला? हा.
लय लावलं का साखर?
टायमिंग सांग बरं.
किती किती गेला तुझा? एक नंबर चालला साखरे, साखरे एक नंबर चालला.
एक तेरा, एक चौदा, एक पंधरा फिक्स राहू दे. ही स्पेस राहू दे रे. चांगलं पडतं टायमिंग. हे पुढे चल. हात जास्त हलवू नका. जेवढी लॉंग स्टेप टाकता येईल तेवढी टाका. आम्ही चल गावतो इथं जा पुढे. मस्त रे. एक सत्तावीस, एक अठ्ठावीस. जर एवढे स्टेप ठेवलं तरी पण पाच पन्नासच्या आतमध्ये.
एल के सर वडावाय.
चला.
शिवत्या शिवत्या लावून घे.
तिकडे तिकडं काढू एवढं बी काय.
कोण राहिले राहिले रे?
नाही, प्रॉपर आहे प्रॉपर. अरे शंभर दीडशे ग्राम जास्त देऊ.
ए, वाढलाय दुसरा.
साखरे साखरे वडा शेवट राहिला, एक शेवटचा एक राहिलाय, शेवटचा एक राहिला, शेवटचा.
पाच सहा, पाच ते सहा सेकंद एक्स्ट्रा आहे. जास्त झालाय.
ह्याला ह्याला धर, ह्याला धर, त्याला धर, त्याला धर शेवट.
ए, ऑल आउट मार रे, ऑल आउट मार, ऑल आउट मार. ह्या वेळेस चांगलं टायमिंग पडतंय पडतंय. ऑल आउट पाहिजे. चल ए, चल ए, चल ए, श्रीकांत, चल. चांगलं टायमिंग येते, जास्त वाढवू नका. चल लवकर.
अबे लाव की.
चांगला चाललाय, चांगला चाललाय. चल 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 लवकर.
लाव शेवटचा.
शेवटचा लाव.
अरे लाव शेवटचा.
अरे शेवटचा लाव.
लाव तर.
चल ए, चल
लाव लाव लाव.
चांगलं टायमिंग येते रे. हर्षा, चल, ऑल आउट मार.
शिवत्या शिवत्या लाव.
ऑल आउट रे. एक्स्ट्रा चालले महेश, चालले.
देखी द्वारा शिवत्या आता तिसरा.
राहुल्या शेवट आहे, वड वड वड.
ए, हँड स्विंग कर, हँड स्विंग कर, पंजा प्रेस कर.
हा शेवट पन्नास मीटर.
भीमा, प्रेस कर, टोटल बॉडी प्रेस कर.
चल चल शेवट शेवट. हा वड.
पुढे झुकून वाढाय. चल, तीन सत्तेचाळीस, तीन अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न.
मस्त मस्त मस्त, चल.
हे मस्त पेमेंट. चल, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, चार, चार, एक, दोन, तीन, चार. चल लवकर.
वर वर वर.
मस्त रे. चल, सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा.
ए, गोड सगळं चांगलं लावली.
ए चल लवकर चल. स- सतरा. ए चल चल, सोड नको, चांगलं आलंय, चल. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस,
उद्या मस्त बरं का बाबा.
अठ्ठावीस, एकतीस. चला हर्षा, बत्तीस. चला राजू भाई, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस.
माझा माझा गुडघ्या नको हात टिकू.
मस्त.
थोडं राहिले.
शूज काढा, शूज काढा. ए शूज काढा. ए मागच्या वेळेस किती होतं जरा? चार. आता किती? एकतीस. किती झालं तुझं? किती आला आता?
करू का?
लागते माहिती का?